नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये हे काही पडलेले प्रश्न जे आहेत ते आज तुमच्यासमोर मी त्या ठिकाणी मांडणार आहे किंवा ते सोडवणार आहे. यस, मग प्रश्न आपल्याला काय काय पडलेले असतात की त्या ठिकाणी चष्मा असेल तर पोलीस भरती देता येते का? यस, त्याचप्रमाणे जर आपण बघितलं पोलीस भरतीसाठी कलर ब्लाइंडनेस टेस्ट नेमकी कशी असते. यस, त्याचबरोबर बघा पोलीस भरतीसाठी मेडिकल नेमकं कशा स्वरूपाचं होत असतं, ब्लड आणि युरिन टेस्ट नेमकी कशी असते, टॅटू असेल तर तुम्हाला पोलीस भरती देता येतं का, ह्या सर्व जे काही प्रश्न आहेत तुमच्यासमोर पडलेले ते आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. कारण की येत्या काही काळामध्ये पोलीस भरतीची काही जाहिरात आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या प्रश्नांची शंका आहे की आपण तयारी करावं करावं की नाही, कारण की आपल्याला चष्मा चष्मा त्या ठिकाणी आहे, त्याचप्रमाणे काहींना कलर ब्लाइंडनेस त्या ठिकाणी आहे की नाही हे सुद्धा त्यांना त्या ठिकाणी माहिती नसतं, किंवा काहींना जर आपण बघितलं नेमकं मेडिकल काय काय असते हे संभ्रम जे आहेत ते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतात आणि तोच ते जे काही संभ्रम आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी आज करणार आहोत. बघा, बघूयात की नेमकं पोलीस भरतीसाठी मेडिकल नेमकं कशा पद्धतीचं होतं, मेडिकल होतं म्हणजे नेमकं काय केलं जातं. बघा, यामध्ये तुमचे काय केले जातात, डोळे तपासले जातात. तुना तुम्हाला लांबचं स्पष्ट दिसतं का, तुम्हाला जवळचं स्पष्ट दिसतं का, हे या ठिकाणी काय केलं जातं, तपासलं जातं. जवळपास जर आपण बघितलं तर एक बारा ते तेरा फुटा अंतरावर त्या ठिकाणी काय केले जातात तर एबीसीडी जे आहे ते अशा पद्धतीचं तुम्हाला त्या ठिकाणी एबीसीडी त्या ठिकाणी दिली जाते आणि त्यातले जे काही अक्षर आहेत ते ओळखायला सांगितले जातात. मग यावर यावरून तुमची काय केली जाते, दृष्टी किती आहे ती त्या ठिकाणी तपासली जाते. यस, बघा तुम्ही जर कधी दवाखान्यामध्ये गेला असाल, डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये वगैरे गेला असेल आणि ज्यावेळेस तुम्ही डोळे चेकअपला करायला जाता त्यावेळेस तुमच्यासमोर एक त्या ठिकाणी भिंग वगैरे ठेवला जातो आणि पुढचे जे काही शब्द आहेत किंवा अक्षर आहेत ते ओळखायला सांगितलं जातं. म्हणजे अशा स्वरूपाचे ते अक्षर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. मग हे जे काही डोळे आहेत ते डोळे तुमचे तपासले जातात की तुम्हाला तुमची लघुदृष्टी किती आहे, दूरदृष्टी किती आहे हे या ठिकाणी तपासलं जातं. मग यामध्ये जर काही दोष असेल तर पुढचे बाबी त्या ठिकाणी येतात. ठीक आहे, जर दोष नसेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता. त्याचप्रमाणे बघा ब्लड आणि युरिन सुद्धा तुमची टेस्ट केली जाते. ठीक आहे, रक्त आणि लघवी सुद्धा काय केलं जातं, तपासलं जातं. आता रक्त का तपासलं जातं? रक्त तपासण्यामागचे जर कारण आपण बघितले तर तुम्हाला कोणते आजार नाहीत ना किंवा कोणते रोग तुमच्यामध्ये नाहीत ना हे या ठिकाणी चेक केलं जातं आणि त्यानंतर पुढची जी काही तपासणी आहे ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आता इथं लघवी जर आपण बघितलं किंवा युरिनची काही टेस्ट आहे ती नेमकी का केली जाते, विशेषतः युरिन टेस्ट जर आपण बघितलं तर महिलांची केली जाते. मग यातून काय समजतं तर त्या प्रेग्नेंट वगैरे आहेत का हे त्या ठिकाणी या युरिन टेस्टमधून त्या ठिकाणी समजतं. म्हणजे महिलांचं जे काही मेडिकल असतं त्यावेळेस काय केलं जातं तर हे जे काही युरिन आहे ते त्या ठिकाणी तपासलं जातं, त्यातून प्रेग्नेंट आहे का नाही या बाबी स्पष्ट होतात. म्हणजे रक्त आणि लघवी जे आहे ते एकंदरीत त्या ठिकाणी तपासली जाते, त्यावरून तुमचं जे काही आरोग्य आहे ते नेमकं कशा प्रकारचं आहे याची माहिती त्या ठिकाणी एकंदरीत तपासली जाते. याचप्रमाणे बघा आपलं ब्लड प्रेशर सुद्धा काय केलं जातं, तपासलं जातं. तुमचा रक्तदाब किती आहे ते सुद्धा काय केलं जातं, तपासलं जातं. कारण की हे पोलीस पोलिसांची काही ड्युटी आहे, मी तुम्हाला वेगवेगळ्या घटनांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं, आंदोलनं असतात, एखादा गुन्ह्याचा प्रसंग त्या ठिकाणी असतो. मग या वेळेस काय तर तुमचे जे काही ब्लड प्रेशर आहे, लो ब्लड प्रेशर असेल किंवा हाय ब्लड प्रेशर असेल, कोणाला त्या ठिकाणी त्रास असतात. मग अशा वेळी तो जो काही पोलीस कर्मी आहे तो काय होऊ शकतो, तर त्याला त्रास होऊ शकतो या घटनांमुळं. त्यामुळं तुमचं ब्लड प्रेशर आहे ते काय केलं जातं, इथं चेक केलं जातं. तर ही बाब जी आहे ती तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. तर ह्या ज्या काही वेगवेगळे मेडिकल टेस्ट आहेत त्या तुमच्या इथं केल्या जातात, तपासल्या जातात, हे एक तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा पोलीस भरतीसाठी कलर ब्लाइंडनेस टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी तुमची घेतली जाते. कलर ब्लाइंडनेस म्हणजेच काय, तर या ठिकाणी बघा वेगवेगळे कलर जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याच जणांना त्या ठिकाणी कलर कन्फ्युजन सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आता कलर ब्लाइंडनेस कसं ओळखायचं, तर ही टेस्ट तुमच्याकडून करून घेतली जाते. आता इथं तुम्हाला काय दिसत आहेत, तर गोल वर्तुळ दिसत आहेत आणि त्यामध्ये अंक आहेत. मग हे अंक काय करायचे तुम्हाला ओळखायचे आहेत. जर तुम्हाला स्क्रीनवर हे अंक ओळखता आले तर तुम्ही काय, तर तुम्हाला कलर ब्लाइंडनेस नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, रंग आंधळेपणा ज्याला आपण म्हणतो ते तुमच्यामध्ये नाही. जर तुम्हाला हे अंक ओळखता येत नसतील तर तुम्हाला कलर ब्लाइंडनेस असू शकतो, जे की तुम्ही टेस्ट करून त्या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे, बघ आता इकडे अंक दिलाय, सात अंक आहे, इकडे तेरा अंक आहे, इकडे सोळा अंक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो, इकडे आठ अंक आहे, इकडे जर आपण बघितलं बारा हा अंक आहे आणि इकडे नऊ अंक आहे. म्हणजे अशा स्वरूपामध्ये तुम्हाला काय केलं जातात, अंक ओळखायला सांगितले जातात. जर ओळखता आले तर ठीक आहे, जर ओळखता नाही आले तर तुम्ही काय आहात, कलर ब्लाइंडनेस आहात तुमच्यामध्ये आहे असं त्या ठिकाणी समजलं जातं. ठीक आहे, तर अशा अशा पद्धतीनं पोलीस भरतीसाठी काय केलं जातं, ही कलर ब्लाइंडनेसची टेस्ट त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. पुढे जर बघूयात आपण, चष्मा असेल तर पोलीस भरती देता येतो येते का? सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे मित्रांनो, की तुम्हाला जर चष्मा आहे तर चष्मा असेल तर तुम्ही ही पोलीस भरती देऊ शकता का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तुम्ही पोलीस भरती देऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला पोलीस भरती त्या ठिकाणी देता येते. आता यामध्ये एक बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की त्या ठिकाणी चष्मा असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, मात्र तुम्हाला काय त्या चष्म्यातून व्यवस्थित दिसलं सुद्धा पाहिजे. ठीक आहे, भिंगाचा चष्मा तुम्ही वापरू शकता, मात्र तो चष्म्यातून तुम्हाला व्यवस्थित चष्मा लावून तरी तुम्हाला काय व्यवस्थित त्या ठिकाणी दिसलं पाहिजे. ही एक अट त्या त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला चष्मा असेल तर काही हरकत नाही, तुम्ही बिंदास काय करू शकता, पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकता, पोलीस भरतीची तयारी करू शकता.
हे जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न होते हे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असतील. त्यामुळं ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये या शंका होत्या आणि त्या शंकामुळे ते अभ्यासाला तयारी त्या ठिकाणी सुरुवात करू शकत नव्हते, अशांनी काय करायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. नेक्स्ट वीकमध्ये जाहिरात येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, त्यामुळं व्यवस्थित अभ्यासाला लागा, व्यवस्थित त्या ठिकाणी तयारीला लागा. कागदपत्र कोणती कोणती काढायची आहेत, कोणते कोणता अभ्यासक्रम आहे यावरचा आधीच आपण एक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवून ठेवलेला आहे. यस, त्यामुळं ते सुद्धा एक महत्त्वाचं आपल्याला सांगता येतं. ठीक आहे, तर तो भाग एक काय करायचा आहे तुम्हाला कव्हर करून घ्यायचा आहे. जर व्हिडिओ बघितलं नसेल तर आपण ऑलरेडी एक दोन व्हिडिओ त्या ठिकाणी बनवून टाकले आहेत, त्याची लिंकसुद्धा आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तसेच अभ्यास मित्राने वेगवेगळ्या बॅचेससुद्धा सुरू केल्या आहेत. पोलीस भरतीसाठी सुद्धा आपल्याकडे काय आहे, बॅच आहे बघा. सहा महिने काय आहे तिचा कालावधी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. सहा महिने पोलीस भरतीचा कालावधी आहे, चौदाशे नव्याण्णव फीस आहे. येत्या काही दिवसामध्ये आपली एक लाईव्ह बॅच जी आहे ती सुद्धा सुरू होणार आहे, ज्याची फीस एक हजार रुपये त्या ठिकाणी असेल किंवा एक हजारापेक्षा कमी सुद्धा त्या ठिकाणी आपण ठेवूयात, काही हरकत नाही. ठीक आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय भेटते, आता हे जे काही चौदाशे नव्याण्णवची बॅच आहे यामध्ये तुम्हाला नोट्स सुद्धा मिळणार आहेत. ठीक आहे, हस्तलिखित हस्तलिखित नोट्स असतील, अनलिमिटेड तुम्हाला व्ह्यू याच्यामध्ये भेटतील. ठीक आहे, चौदाशे नव्याण्णव सहा महिने कालावधी, अनलिमिटेड व्ह्यू व्हिडिओ व्ह्यू आहे की एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा त्या ठिकाणी पाहू शकता, म्हणजे तुम्हाला हवं तसं त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्यावर कसलंच बंधन त्याच्यामध्ये नसणार आहेत. नोट्स असतील, टेस्ट सिरीज तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. तर ज्यांना बॅच जॉईन करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, अभ्यास मित्र नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे ते तुम्ही इन्स्टॉल करू शकता, त्यावर तुम्हाला त्या बॅचेस मिळून जातील. ॲपची लिंक वगैरे असेल तर तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. जर अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिला आहे, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुमच्या मनामध्ये जे काही पडलेले प्रश्न होते ते या ठिकाणी काय झालेले आहेत, सॉल्व्ह झालेले आहेत. चष्मा असेल तर पोलीस भरती देता येतं का, कलर ब्लाइंडनेस टेस्ट काय आहे नेमकी, पोलीस भरतीसाठी मेडिकल नेमकं कशा पद्धतीचं असतं, ब्लड आणि युरिन टेस्ट नेमकी कशासाठी केली जाते, तर या सगळे जे काही प्रश्नांची उत्तरं आहेत ती तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहेत. तर थांबूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे आणि असे जे काही नवीन नवीन व्हिडिओ आहेत, माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते नेहमी तुमच्यापर्यंत येत जातील. थांबूयात त्या ठिकाणी, धन्यवाद.